नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपण दिवंगत संतोष देशमुख यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये जे जे लोक आहेत असे सगळ्यांशी बोलतोय. म्हणजे काल मी मराठा समाजाला काय हवं हे स्पेसिफिक विचारलं. श्री सुरेश धस यांची प्रदीर्घ मुलाखत केली जी महाराष्ट्रात खूप लोक आज बघतायत. आणि आमचा प्रयत्न काय, कारण मीच तो पहिला प्रतिनिधी होतो की ज्यांनी संतोष देशमुख यांचा जो मेडिकलचा रिपोर्ट आहे तो महाराष्ट्राला दाखवला. ते जे शहात्तर त्यांच्यावरती ज्या ठिकाणी त्यांना मारहाण झाली ते दाखवली. त्यानंतर एक प्रकारची संतापाची लाट आली, कारण किंवा काल आम्ही ज्या पद्धतीनं न्यायालयाचं विश्लेषण केलं, आजसुद्धा मी ह्या कुटुंबाला यासाठी इथे थांबवलं की हा जेव्हा म्हणजे हा होता वाटतं मला पुण्याच्या वर्षी, तर मला स्वतःला पण अश्रू आवरत नव्हते. मी त्याला विचारलं की तुझे बाबा तुला शेवटचे कधी भेटले? हा ना. आणि हे सगळे कुटुंबीय आज मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहे, तर त्यांची बहुधा हीच अपेक्षा आहे. तू बाळा क काय मुख्यमंत्र्याकडे कशासाठी चाललायस? काय नाव आहे तुझं?
मला न्याय मिळावा म्हणून चालला.
तुझं नाव काय बाळा पूर्ण?
विराज.
विराज.
विराज संपूर्ण सांग.
विराज संतोष देशमुख.
नाही बोलेल. तुला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांना?
आम्हाला न्याय, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
तो जो प्रश्न कदाचित त्या मोर्चात नाही ऐकला, तू शेवटच्या वेळेला बाबाला कधी बोलला? तुझ्या काय म्हणायचं, पप्पा का बाबा?
पप्पा.
काय बोलला तू त्या दिवशी शेवटचा त्याला?
त्या दिवशी पप्पा उठलेच नव्हते. मी लवकर शाळेत जातो.
कितीला आहेस तू बाळा?
सातवी.
मग आदल्या दिवशी?
आदल्या दिवशी रात्री रात्री असं जेवण करताना ते बोललो होतो.
आणि तू बाळा तुझं काय नाव पूर्ण?
माझा मुलगा आहे हा गावात.
तर तुमचा हा तुमच्या भावाचं. आणि दीदी तू तू कितवीला आहेस?
मी बारावीला.
अच्छा, मला एकाचा फोन आला आज लातूरमधनं आणि त्यांनी तुझ्याबद्दल मला फार स्पेसिफिक सांगितलं. तू काही नीटची कशाची तयारी करत होतीस तू?
नीटची तयारी चालू आहे सर.
तुझी ना?
हां.
आणि तुला त्यावेळेला काही आर्थिक अडचणी होत्या म्हणून काही मदत मागितली, हे खरं आहे का? हे काही लोकांनी काही मदत केली त्यावेळेला असं काही झालं होतं का?
कोणत्या वेळेला म्हणजे?
हे हे एक दीड महिन्यापूर्वीची गोष्ट, असं काही आहे का?
नाही.
बरं, नीट तू लातूरला केव्हापासून आहे?
इलेवन्थ टेन्थ नंतर इलेवन्थ ट्वेल्थ.
आणि तो दहावीला किती गुण मिळाले?
मला चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी.
अरे वा, कुठल्या शाळेला शिकलीस तू?
केजमध्ये स्वामी विवेकानंद.
स्टेट बोर्ड आहे.
हां, स्टँडर्ड.
मग तुला काय व्हायचं आहे
डॉक्टर.
आता? तू का चाललीस मुख्यमंत्र्याकडे?
आमची एकच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण की माझ्या वडिलांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाविरुद्ध हा आम्ही लढा उठवला आहे आणि यामध्ये आम्हाला न्याय हवा. आणि जे आरोपी असतील त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली किंवा जे त्यांना कोणी मदत करणारे असतील त्यांना यात सहआरोपी करून त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय हा मिळाला पाहिजे.
आणि आज ही परिस्थिती आमच्यावरही दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ नये. आज हा छोटा माझा भाऊ आहे, त्याचा आज बड्डे असताना आम्ही आज न्याय मागण्यासाठी जातोय आणि आज आमचे वडील आमच्यासोबत नाही आहेत.
शे
आम्ही मागचा ह्याचा बड्डे खूप आनंदाने केलता आणि जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांना मी एकच वि- म्हणजे प्रश्न विचारते की माझ्या वडिलांची इतकी काय चूक होती, त्यांचं म्हणजे ते कोणासोबत इतके वाईट नव्हते तरी पण त्यांच्यावर ही वेळ का? आज आम्ही आनंदात त्या त्यांच्या त्यांना जर तुम्ही जिवंत जरी ठेवलं असतं तरी आम्ही हा याचा बड्डे आनंदात केला असता त्यांच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघून. पण आज ते नाही आहेत, आम्ही कसं आनंदी, आज आम्ही आमचा आनंद हरवलाय. आम्हाला ते नाही आहेत तर त्यांच्या बदल्यात आम्हाला न्याय हवाय, म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्याकडे जातो आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
आता रडून नाही उपयोग नसतो. आता थोडं धीरच असा. आता रडायचं नाही, रडून काय पण. शांत राहा थोडं, शांत राहा, शांत राहा थोडं. ऐका थोडं, शांत राहा, शांत राहा थोडं.
तुम्ही याचिका का मागे घेतली? याचिका का मागे घेतली?
हा, एकच मिनिट.
तुझा शेवटचा मागचा बर्थडे कसा झाला होता?
आम्ही बाहेर गेलतो जेवायला, केक कापला होता, देवाला गेलतो, कपडे घेतले होते नवीन.
शेती आहे का तुला?
आहे पप्पाला शेती.
याचिका का मागे घेतली?
ही याचिका आपण दाखलच केली नव्हती.
हम्म.
विषय काय होता, ते वकील आपल्याला भेटायला आले होते गावाकडं.
हम्म.
आणि आम्ही असेच दुःखात होतो. तुम्ही आता दोन मिनिटं थांबले बोलता बोलता, तसंच दुःखात होतो आम्ही. आणि आमच्यासोबत चर्चा केली की ह्या कंडिशनमध्ये की बाबा आपल्याला कोणी इंटरफेअर नाही केलं पाहिजे आपल्या तपासणीमध्ये वगैरे.
हम्म.
तर मी आमचं सगळं कुटुंब दुःखात असताना हे माझे साडू आहेत, ह्यांचं पण म्हणजे ह्यांना मी सांगितलं की जे हे बोलतायत ते बघा काय म्हणतात ते आणि मग विचारून तुम्ही हे करा.
हम्म.
मग त्याच्यानंतर मी ह्यांचा नंबर दिला आणि ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणलं, तर त्यांनी तसं कुठलाही विचारणा केली नाही.
काय हम्म.
कुठं सांगतील तुम्हाला
त्यांनी आम्हाला कुटुंबाला विश्वासात घेतलं नाही. विश्वासात न घेता स्वतःच याचिका दाखल केली. त्यानंतर आम्हाला मीडियम
कोण ग्रस्त आहे ते?
कोणतरी सोळुंके साळुंके म्हणून वकील आहेत,
नाही मला ना नाही ठीक आहे, मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये ना सगळ्यांनी अत्यंत जबाबदारीनं वागायला पाहिजे.
आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला विचारल्याशिवाय काही करू नका, हे आम्ही त्यांना अगोदर पण सांगितलं होतं, परंतु त्यांनी ती याचिका दाखल केली. ही गोष्ट आम्हाला मीडियामधून कळाली. आम्ही
कशासाठी त्यांनी याचिका दाखल केली, काय हेतू आहे त्यांचा?
त्यांचा काय हेतू होता हे आम्हाला कळालं नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही सी I डीकड सी I डीच्या ऑफिसला गेलो त्यावेळेस आम्हाला मीडियामधून कळालं की याचिका दाखल झाली म्हणून. तर आम्ही त्यावेळेस प्रतिक्रिया दिली नाही, कारण आम्हाला ते का काय याचिका दाखल केली काय नाही याबद्दल माहिती पाहिजे होती.
माहीतच नव्हतं.
मग आम्ही त्यानंतर माहिती घेतली, त्यांना विनंती केली किंवा ती याचिका जी काय आमच्या नावाने केली तुम्ही ती काढून घ्या, आणि परस्पर स्वतः सहाय्य केलेल्या त्या याचिकेवर त्यांनी.
हे फार गंभीर आहे, कारण वकीलनाम्यावरती सही लागते ना
हां, त्याच्या त्याच्यावर त्यांनी स्वतः परस्पर सहाय्य केलेल्या आहेत, कुटुंबाच्या सह्या त्यांनी केलेल्या आहेत.
कुटुंबाच्या.
माझी सही म्हणून मी आत्ता
खोटी सही आहे तुमची.
ह्यांच्या नाव.
मी आत्ता तयार मी त्यांच्या त्यांना आम्ही फोन लावला होता चलत चलत, कारण न्यूज बघितली.
हम्म. हम्म.
आमचा उद्देश एकच आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. मग आम्ही कुठल्या पण स्तराला जाऊ न्याय मागण्यासाठी. आम्हाला आता उद्या मासिक आहे माझ्या भावाचं, एक महिना होत आहे, आज वाढदिवस आहे बाळाचा. आम्ही इकडं आलो, तर आता आम्ही कधी जाणार आहेत घरी? उद्या म्हणजे विधी आहे ना, उद्या मासिक आहे ना पहिलं. पण आम्ही विचार नाही करणार कशाचा. न्याय मागताना आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
हम्म.
आम्हाला न्याय पाहिजे आणि आमचा माणूस आज कुटुंबात कुटुंबातून हिरावून घेतलाय, त्याला आम्ही न्याय मिळवून देणार.
हम्म. ठीक आहे, पत्रकारांनी भावना विवश नाही झाला पाहिजे, पण मी स्वतःही खूप डिस्टर्ब झालो याच्यामुळे. का ह्याचा उद्या वाढदिवस आहे,
आज आहे, आज आज आहे.
तुम्ही नाहीत बोलला कधी?
नाही.
हं? तुमची शेवटची त्यांच्यावरची भेट आदल्या दिवशी.
नाही नाही शुक्रवारी
त्याच दिवशी.
नऊ तारखेला सकाळीच फोन द्यायला.
<clears throat> असं काही होईल याची कल्पना होती का
नाही.
कधी बोलणं?
त्या महाराणीच्या घटनेनंतर
टेन्शनमध्ये होते ते.
हम्म. काय बोलायचे?
काय नाही, एवढंच म्हणजे माझा काही संबंध नसताना मी सोडवाय गेल्यानंतर तिथे किरकिरी झाली.
हम्म.
काही संबंध नसताना पण ते लोक धमकी द्यायले, तेवढंच बोलले.
किती वेळाला धमक्या आल्या?
एवढं काय माहीत नाही मला, तेवढं सांगितलं की धमकी यायली म्हणून.
ते ज्या वेळेला सोडवायला गेले होते त्यावेळेला तुम्ही ते घरातनंच गेले होते का बाहेरच्या बाहेर गेले होते?
याला तर लाव.
घरातूनच ते इकडं आले होते, लातूरून मस्साजोगला यायले होते. ते येणार नव्हते, तिथंच थांबले होते, पण त्यांना फोन यायला या म्हणून नंतर मग ते आले.
असं आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना आता खूप चर्चा आणि याच्या पुढे जाऊन दोन तीन गोष्टी व्हायला पाहिजेत. एकतर हे सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकवरती जायला पाहिजे. माझ्या माहितीनुसार श्री उज्ज्वल निकम यांना जी विनंती केली ती त्यांनी मान्य केलेली आहे, मुख्यमंत्री त्याबद्दल बोलतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो जो राजकारणाचा भाग आहे ना थोडासा बाजूला ठेवून त्याच्याबद्दल ह्याला काढा त्याला काढा त्या होत राहतील चर्चा. पण हे कुटुंब बघा, उद्या त्यांचं मासिक आहे, एक मनुष्य आपल्यातनं गेला. आणि मला सुद्धा काल जेव्हा ते न्यायालयामध्ये सगळं सुरू होतं की ज्या पद्धतीनं त्यांना मारलंय तर त्याच्यातली ती विकृती दिसते आहे, त्या विकृतीला ठेचून काढलं पाहिजे अक्षरशः. पण तुमचं काय मुख्यमंत्र्याकडे मागणं काय आहे तुमचं व्यक्तिशः तुमचं काय म्हणणं आहे?
लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे.
तुम्ही बहीण आहेत का तुमच्या?
बहीण.
तुमचं सासर?
कळंब तालुक्यात,
कळंब तालुक्यात आथर्डी गाव आहे.
धाराशिव जिल्हा.
मी धाराशिवचंच आहे. तुम्ही तरी भावाचा अंत्यविधी आधी मृतदेह बघितलाय का? नाही? मला सांगा संतोषराव, तुम्ही जेव्हा मृतदेह बघितला शेवटचा, त्याच्यावर ॲक्च्युली किती वळ होते आणि ते जे सगळं सांगितलं जातं ते?
ते खूप भयानक होतं.
हम्म.
माझी इच्छा असताना सुद्धा मला जवळ जायची हिंमत नाही झाली.
हम्म.
मी एवढ्या अंतरावरून बघितलं आणि मला काही सुचत नव्हतं.
हम्म.
त्यांनी धरलं मला सगळ्यांनी आणि बाहेर आणलं आणि मला कुठलीच प्रतिक्रिया किंवा मला काहीच कळत नव्हतं.
हम्म.
मी एक दीड दिवस त्या ह्याच्यामध्ये होतो, मला कळलं नाही काय.
हम्म.
इतकं भयानक परिस्थिती झाली होती.
हम्म.
एवढं फुलासारखं सगळ्या घरांनी आम्ही भावाला सांभाळलेलं होतं आणि त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की हे काय झालं आहे आपल्याला, काय वेळ आली ही चुकीची इतकी.
हम्म. हम्म. आत्तापर्यंत जो जो तपास चालू आहे त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हे बघा साहेब, मी वारंवार बोलतोय की आपल्याला जे तपास यंत्रणा आहे, आपल्याला हे शासन आहे, आपल्याला हे मुख्यमंत्री साहेब आहेत, यांच्यावर विश्वास ठेवून चालणं आहे.
हम्म.
आपण न्याय तरी कुणाला मागणार आणि मग आपण न्यायाच्याच भूमिकेमध्ये आहेत.
हम्म. हम्म.
आता आज आम्हाला काही गोष्टी त्यांना बोलायच्यात मुख्यमंत्री साहेबांना, जशा की आमच्याकडे काही गोष्टी आहेत, आमच्याकडे काही जे पुरावे आहेत माझ्या आमच्याकडं कुटुंबाकडं, जे की समजा कसं आहे की लोक भेटायला येतात सगळे लोकप्रतिनिधी वगैरे, हां नाही लोकप्रतिनिधी वगैरे येत आहेत ना, तर आता तुम्ही मागचा प्रकार बघितला असेल की त्याच ताफ्यामध्ये कुणाच्या तर जे लोकप्रतिनिधी येतात त्याच्यात कोण लोक यायलेत, त्याची आपण आपली रेकी करायलेत की आपण काय बोलतोय, काय सांगतोय, काय पुरावे देतोय.
जशा की ते तुम्हाला सांगतायत.
म्हणून हा निर्णय असा घेतला की आपल्याला त्यांच्या जाऊन आपल्याला स्वतः भेटायचं.
ओके, मी तुमच्याकडे काही पुरावे आहे जे तुम्हाला मुख्यमंत्र्याला द्यायचे आहेत. त्या पुराव्याचं स्वरूप काय, डिजिटल व्हिडिओ काय?
नाही नाही, ऑफिशियली जे पेपर असतात ते डिजिटल तर ते सगळं त्यांना रिकवर झालंय, त्यांनी काल सांगितलं यासाठी. आमच्याकडे काही ऑफिशियली जे घटना आहे, घटनाक्रम आहे सगळा, म्हणजे नेमकं काय आहे याचं ते मला सगळं त्यांना बोलायचं.
म्हणजे जे पूर्वी तुम्ही एफ आय आर दाखल केल्या त्याच्या व्यतिरिक्तच्या काही गोष्टी आहेत?
सगळं भरपूर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्या मुख्यमंत्री साहेबांना सांगितल्यानंतर आपल्याला तिथं काय म्हणजे काय चर्चा होते ते मी परत बाहेर आल्यावर परत सगळं.
नाही, ते ठीक आहे. मला राजकारणात जायचं नाही आणि तुम्हालाही त्यात जायचं नाही आहे, पण तरीसुद्धा या सगळ्या याच्या मागे धनंजय मुंडे यांचा हात आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही
उत्तर हे मला राजकीय अंगाने नको आहे, म्हणजे तुमचा संबंधच नाही राजकारणाशी.
हां, आपण तपास ज्या म्हणजे तपासाचा जो भाग आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आता चालतो. तर ह्या गोष्टी जे डिपार्टमेंट आहे त्यांनी आतापर्यंत जवळपास थोडं क्ल्यू द्यायला पाहिजे होते की कसं संबंध कुणाचा कुणाचा येत आहे काय. कारण का पहिल्यांदा गुन्हा झाला त्यावेळेस कळलं की हे सात जण आहेत. पुन्हा असं लक्षात आलं आता सध्या की हे संघटित गुन्हेगारी आहे.
बरेच लोक दिसतात संघटित गुन्हेगार आहेत.
मग आता ह्याच्यात किती मोठं जाळ आहे आणि ह्याच्यात कोण कोण आहे हे तपास चालू असताना किंवा होत आल्यानंतरच कळणार.
आणि मंत्रिपदाबद्दल काय तुमचं मत आहे? बरेच जण म्हणतात त्यांनी काही काळ बाजूला राहायला पाहिजे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमच्या सोबत जे लोक आहेत ते न्यायाच्या भूमिकेत आहेत, ते आमच्या न्यायाची जी बाजू आहे ती चांगल्या पद्धतीने मांडतायत.
हम्म. हम्म.
याच्यात कुठल्याच प्रकारे राजकारण नाही किंवा त्यांचा हेतू दुसरा काही नाही.
हम्म.
तुम्ही आत्ता दोन मिनटं तुम्हाला व्यथा व्यथा हां मग तुम्ही एक विचार करा, एक महिन्यानंतर एक तुम्ही पत्रकार बांधव म्हणून तुमची ही परिस्थिती आहे.
नाही, मी बोलू नाही शकलो, मी रडलो खूप.
पहिल्या एक दोन तीन चार पाच असं पंधरा दिवसातली काय परिस्थिती असेल कुटुंबाची आणि समाजाची.
हम्म.
तर तिथे आलेला प्रत्येक माणूस आहे, त्या माणसाने एक माणसाचं मन ज्याच्या आहे तर इतकी भयानक परिस्थिती झालेली सगळी आणि न्यायाच्या भूमिकेत सगळे आमच्यासाठी न्याय मागतात.
दीदी, तू झोपतेस का? झोप लागते का तुला?
तर झोप तर लागतच नाहीये, पण सगळ्यांना आता पडून तर राहावं लागेल, कारण की आमची जर तब्येत बिघडली तर न्याय म्हणजे न्यायाचा लढा हा आम्हाला पुढे न्यायचा आहे आणि आम्हाला न्याय मिळवायचा आहे.
हम्म.
त्यासाठी आम्हा आमच्या तब्येत म्हणजे व्यवस्थित तर राहिल्याच पाहिजेत. आणि मला आईची काळजी घ्यायची आहे, भावाची घ्यायची आहे, चाचाची घ्यायची आहे, तर माझीच तब्येत मला ठीक ठेवावं लागेल ना, कारण की मी यांची काळजी घेऊ शकेल. आणि इथून मागं जो अन्याय झाला आहे माझ्या वडिलांच्या आधीच्या ज्या केसेस आहेत त्या ज्या समजा जे ते लोक लढू नाही शकले असं
तू काही शाहू कॉलेजला आहेस का?
नाही. विद्यार्थी
अच्छा, विद्याआराधना ए, काकडे काय आहे ते?
क्लासेस
काय आपले धाराशिव सतीश पवारांच्या ह्याच्यामध्ये.
पवार
मग आता तुझी माझी मुलगी बारावीला जाता, तुझी परीक्षा आली ना?
हो आली.
मग
आता द्यायची एक्झाम फेब्रुवारी
किती दिवस झालं तू ॲबसेंट आहे तिथे?
महिना.
महिना.
थांबूया आपण इथे. तुला मुख्यमंत्र्यांना काही स्पेसिफिक सांगायचंय?
मागणी हीच आहे की लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्याकडे पण हीच मागणी.
थांबूया आपण इथे. मी त्यांना प्रत्यक्षात रस्त्यावरती थांबवलं, कारण मुंबई पुणे एक्सप्रेसवे. मला फक्त हे समजून घ्यायचं होतं त्यांनी याचिका का मागे घेतली, आणि हे फार महत्त्वाचं आहे ना. मी अनेक गेल्या पंचवीस वर्षाच्या माझ्या अनुभवावरून सांगतो की अशी ज्या वेळेला एखादी घटना घडते त्यावेळेला अनवॉन्टेड लोक खूप अशा गोष्टीमध्ये येतात आणि त्या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी वेगळीच दिशा मिळत राहते. ते व्हायला नाही पाहिजे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये. <clears throat> Cameraman Niketan Mane, me Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.